नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
भावडी तांबे वस्ती २ येथील अवैध दारूभट्टीवर गुन्हे शाखा युनिट ६ची कारवाई. वाघोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भावडी तांबे वस्ती २ येथे शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या एका महिलेला गुन्हे शाखा युनिट ६च्या पथकाने कारवाई करत ताब्यात घेतले आहे. शीतल सुरेंद्र राठोड, वय 25 वर्षे, राहणार कंजारभाट वस्ती ५ नंबर, भावडी, तालुका हवेली असे ताब्यात घेण्यात आलेल्या महिलेचे नाव आहे. पोलिसांनी तिच्या ताब्यातून दारू तयार करण्यासाठी लागणारे सुमारे 1.5 लाख रुपये किमतीचे 4000 लिटर कच्चे रसायन इतर साहित्य व 90 लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी युनिट ६चे पोलीस अधिकारी व अंमलदार युनिट हद्दीत अवैध धंदे प्रतिबंधक गस्त घालीत असताना माहिती मिळाली की शीतल राठोड ही महिला भट्टी लावून दारू काढत आहे. खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदर माहितीच्या अनुषंगाने त्या ठिकाणी अचानकपणे छापा घातला असता तिच्या ताब्यातून सुमारे 1.5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तिच्याविरुद्ध वाघोली पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली गिरीश नाणेकर, प्रशांत कापुरे, सुहास तांबेकर, ऋषिकेश व्यवहारे, ऋषिकेश ताकवणे, बाळासाहेब तनपुरे, सोनाली नरवडे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.